विकासावर तर बोलू शकत नाही, कारण 40 वर्षापासून यांच्याकडे सत्ता असताना यांना विकास नाही करता आला. त्याच्यामुळे ते ते सोडून दुसरं काहीच बोलू शकत नाही. त्यांनी विकासावर बोलणं अपेक्षित होतं.
सध्या आपला प्रचार दौरा सुरू आहे. कुठं कुठं प्रचार झाला आणि आता किती भाग बाकी राहिलेला आहे?
नाही, आता संगमनेर तालुका बऱ्यापैकी माझा मी प्रत्येक गावामध्ये जाऊन आलोय. आता तळेगाव भाग आणि निमून भाग माझा बाकी आहे, तो सुद्धा एक 2-3 दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल.
आता याच्यानंतर मोठी सभा कधी आणि कुठे असेल?
नाही, सभा लागतील निश्चितच. आता माझा विचार तर होता, माझी सूचना म्हणजे विनंती बी होती वरिष्ठांना का आपल्याला सभा नको, आपल्याला ग्राउंडमध्ये आपण फिरून हे करू. परंतु ज्या पद्धतीने समोरचा 40 वर्ष आमदार राहिलेला माणूस त्याच्या प्रचारासाठी 3-3 खासदार आणि एक माजी मुख्यमंत्र्याच्या मुलाला, माजी मंत्र्याला बोलवतो. त्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह झाला का भाऊ आपल्याला अजिबात नाही थांबायचं, विजय आपला जरी निश्चित असला तरी आपल्याला मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आहे. त्यासाठी आपल्याला खासदार सुजयदादा विखे पाटील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील आणि शक्य झाल्यास आमचा प्रयत्न आहे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा संगमनेरमध्ये येणार.
तुम्ही मतदारांना आता या निमित्तानं काय आवाहन करणार आहात?
मतदारांना मी या निमित्ताने एवढंच आवाहन करेल, गेल्या 40 वर्षापासून आपण एका कुटुंबाला सत्ता दिली, त्या सत्तेचा उपयोग फक्त आणि फक्त त्यांनी त्यांच्या कुटुंबापुरताच केला, जनतेला वाऱ्यावर सोडलं. संगमनेर तालुक्यात आज पाण्याचा गंभीर प्रश्न आहे, आरोग्याचा मोठा प्रश्न आहे, रस्ते नाही ग्रामीण भागामध्ये. याच्यापासून आपल्याला जर सुटका मिळवायची असेल तर माझ्यासाठी फक्त येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये फक्त मला 5 वर्ष संधी द्या. आपल्याला संगमनेर तालुक्यामध्ये प्रचंड बदल करून दाखवितो आणि संगमनेर तालुका सर्वप्रथम मी दहशतमुक्त करून दाखवितो, दादागिरी मुक्त करून दाखवतो.